राज्यात कला केंद्रात गेल्या काही दिवसात झालेल्या गैरप्रकारानंतर पारंपरिक तमाशा कलावंतांनी नाराजी व्यक्त केली आहे. कला केंद्रामुळे तमाशाची बदनामी होत असल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. कला केंद्रात चार भिंतींमध्ये कार्यक्रम असतो, तर लोकनाट्य तमाशामध्ये 100 कलावंत असतात आणि त्यांची कला हजारो रसिकांसमोर सादर केली जाते, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. अनेक तमाशा कलावंतांना राष्ट्रीय सन्मान मिळालेत, त्यांच्या कलेला राष्ट्रपतींकडूनही त्यांच्या कलेवरती मोहर उमटवली गेली आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधलंय. तमाशात लोककला समाज प्रबोधन करत हजारो प्रेक्षकांसमोर कला सादर केली जाते, त्यामुळे सरकारनं दखल घेत kala kendra आणि तमाशा वेगवेगळं असल्याचं लक्षात घ्यावं असं कलाकारांनी म्हटलंय. 23 सप्टेंबरपर्यंत तमाशा आणि sangeet bari यातील फरक स्पष्ट केला नाही तर azad maidan आत आपण आमरण उपोषण करणार असा इशारा देण्यात आलाय.
आम्ही maharashtra शासनाच्या संस्कृत विभागाला मागणी करत आहे की संगीत बारी जो कलावंत आहे त्यांची बाजू वेगळी आहे आणि लोकनाट्य तमाशा ही गावगाड्यातली कला ही वेगळी आहे. आमच्या लोकनाट्य तमाशा मंडळाचा बोर्ड संगीत भारतीला लावलेला आहे, त्यामुळे आमचा लोकनाट्य तमाशा कलावंत हा बदनाम झाला. म्हणून आम्ही येणाऱ्या 24 तारखेला azad maidan या ठिकाणी अखिल भारतीय तमाशा परिषदच्या अध्यक्षतेखाली आम्ही अमरण उपोषण करणार आहे की आम्हाला याबद्दलची विभागणी करून देणं गरजेचं आहे.
तमाशा आणि kala kendra हा जमीन आसमानचा फरक आहे. प्रत्येक तमाशा फडामध्ये 100-100 कलावंत आहे आणि जेवढी कला आम्ही सादर करतो आतापर्यंत मी तर वयाच्या 7 वर्षापासून आज तागायत हजारो रसिका पुढं कला सादर केली आहे आणि रसिकाने देखील आम्हा कलावंताला पुष्कळ किंमत न्याय दिलेला आहे. तर विनंती करते की कला केंद्राला जे मुळे आम्हाला आमची तमाशा लोक कलावंताची बदनामी झाली, ही बदनामी करू नका, ही माझी विनंती आहे.
तमाशातली बाई ही 4000 प्रेक्षकांपुढे, 5000 प्रेक्षकांपुढे नऊवारी साडी नेसून नाचते. आणि गावोगावी, एका गावात एकच मुक्काम, गावोगावी आमचे मुक्काम असतात. त्यामुळे तमाशातली बाई बाहेरच्या माणसाशी संबंधित होतच नाही. आम्हाला नावं ठेवू नका. त्यांच्याकडनं काही घडलं असेल तुम्ही त्यांना नावं ठेवू शकता, त्यांच्यावर तुम्हाला काय कारवाई करायची काय नाही करायचं ते तुमचं तुम्ही ठरवा, परंतु लोक कलावंतावर, तमाशा कलावंतावर ही गदा येऊ देऊ नका.
नवी मुंबईतल्या दिघ्यामध्ये कौटुंबिक वादातून महिलांना जबर मारहाण करण्यात आली आहे. 3 लाखांची उधारी परत मागितल्यानं 2 पुरुषांकडून 4 महिलांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या प्रकरणी रबाळे MIDC police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. कल्याण.